नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, प्रतिमाला ज्या ते सुखरूप घरी आणल्यानंतर आता सायली पुन्हा सुभेदारांच्या घरी यायला निघते. पण मात्र वाटेतच तिला कुसुमचा फोन येतो, त्यामुळे ती कुसुमला भेटण्यासाठी तिच्या घरी जात असते. सायली आता कुसुम ताईला भेटून घडलेला सगळा प्रकार सांगते. त्यावर कुसुम म्हणते की मला पण हेच वाटत होतं की सदा आणि मैनावती तुझे खरे आई बाबा नाहीयेत. त्यानंतर आता सायली तिथून आपल्या घरी जायला निघते, तर आता तिला वाटेतच गाडीमध्ये आता सचिन दिसतो. तर सायलीला अगोदर कळतच नाही की हा खरंच सचिन आहे का, पण ते आता दिल्लीला गेलेत कॉन्फरन्ससाठी. मग मात्र ज्यावेळेस सचिन चष्मा काढतो त्यावेळेस सायलीला कळतं की हा तर सचिनच आहे. त्यानंतर सायली त्याचा लपून पाठलाग करू लागते, तर तो साक्षीच्या आता फ्लॅटमध्ये जातो. सायलीला काही समजत नाही की काय नक्की काय चाललंय तरी काय. त्यानंतर फ्लॅटमध्ये जाऊन तो साक्षीला भेटतो, तेव्हा सायलीचे डोळे उघडतात. सायलीला कळतं की सचिन सगळ्यांशी खोटं बोललाय, तो पनवेलमध्येच आहे, दिल्लीला गेलेला नाहीये. मग तो अस्मिता ताईशी खोटं का बोलला असेल आणि ही मुलगी कोण आहे? आता हे सगळे प्रश्न सायलीच्या डोक्यात फिरू लागलेले असतात. त्यामुळे सायली लवकरच आता लवकरच तपास काढेल आणि लवकरच जे आहे ते अस्मिता समोर सगळं सत्य आणेल.